राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
ताई, आपण मागच्या वेळा इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलं होतं की डॉ.तुषार शेवाळे हे जाणार नाही, त्यांच्या आम्ही चालू आहे काहीतरी संवाद, मग ते गेले, त्या विषयावर काय प्रतिक्रिया आपली?
तर काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, काही वाटत
नाही, असं आहे की अ, शेवटी अ, व्यक्ती स्वातंत्र्य आहे. आपला देश हा लोकशाही मानणारा देश आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. परंतु मला असं वाटतं की अ, ते पुन्हा माघारी येतील, भविष्यामध्ये ते पुन्हा काँग्रेसमध्ये येतील, कारण काँग्रेसचा विचार त्यांना स्वस्थ बसू देणार नाही.
मग आपल्याला काही धक्का लागणार का?
नाही, धक्का लागण्याचा प्रश्न नाही. फक्त प्रश्न एवढाच आहे की काँग्रेसची विचारधारा त्यांच्याकडे होती आणि आम्हाला खात्री होती, परंतु ठीक आहे, लोकशाही असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी अ, भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. परंतु आमचे जे संबंध आहे ते अतिशय चांगले संबंध आहेत आणि त्याच्यामुळे कुठलाही त्यामध्ये अ, फरक पडणार नाही.
ते परत येणार नाही येणार ते हा वेगळा विषय आहे, पण हा टायमाला पक्षाला त्यांची गरज आहे आणि तुमच्या पण तुम्हाला पण त्यांची गरज आहे. हा गरजच्या टायमाला तुम्हाला सोडून गेले, हा संदर्भात काय?
नाही, आम- आम्हाला खात्री होती, पक्षश्रेष्ठींनी त्यांची नाराजी पण काढली होती आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटत होतं की आमच्याबरोबर ते राहतील, परंतु ठीक आहे, त्यांना काही अडचणी असतील, त्यांचं त्यांच्या अं, म्हणजे अं, त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे, तो त्यांना योग्य वाटत असेल, परंतु ते पुन्हा काँग्रेसमध्ये येतील असा विश्वास.
जे मान सन्मान इथे मिळाला होता तिथे मिळणार का त्यांना?
तो त्यांचा प्रश्न आहे, पक्ष वेगळा आहे, त्याच्यामुळे मी त्याचं काही सांगू शकत नाही. परंतु काँग्रेसमध्ये मान सन्मान त्यांचा नेहमी होता आणि आम्हाला पण ते आदरणीय तेव्हाही होते, आताही आहे.